एकोणीस सप्टेंबर एकोणीस सप्टेंबर दोन हजार वीसमध्ये मी चॅनल ओपन केला होता. म्हणजेच मी यूट्यूबवरती आले होते. तर माझी जर्नी, यूट्यूबची जर्नी माझी माझी आणि यूट्यूबची जर्नी तेव्हापासून सुरू झाली. म्हणजेच आज एकोणीस तारीख आहे, एकोणीस सप्टेंबर आहे. तर आज चार वर्ष पूर्ण झाले आहे माझ्या चॅनलला. आणि मा माझी यूट्यूबची जर्नी सुरू झाली त्यावेळेस एवढे काही यूट्यूब यूट्यूबवरचं मला समजत नव्हतं. व्हिडिओ कसा काढायचा किंवा व्हिडिओ कसा बनवायचा ते देखील काही माहिती नव्हतं. तीन वर्षे तीन वर्षे तर मी रेसिपीज बनवत होते. यश काही भेटत नव्हते. अचानक एक दिवस असा प्रसंग आला, असं काहीतरी म्हणजे हे झालं, ते आता मी प्रत्यक्षात सांगू शकत नाही. तर मला असं वाटलं की जाऊ द्यात, आपल्याला रेसिपीला यश भेटत नाही तर आपण ब्लॉगिंग स्टार्ट करावं. तर मी ब्लॉग स्टार्ट केले. तर ब्लॉग स्टार्ट केलं सुरुवातीला सुरुवातीला म्हणलं तर म्हणजे चार.